नमस्कार मैत्रिणींनो, Anita Aari Workमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत जरदोसीचं फूल बनवायचं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. मग त्यासाठी लागणारं साहित्य ZARDOSI, प्लेन ZARDOSI घेतली आहे, सुई धागा आपला, ही सुई आहे 10 नंबरची सुई आहे, बघा किती पातळ आहे, छोटीशी सुई. आणि आपला हा धागा घरचा शिलाईचा, कटर, पेन्सिल. तर चला सुरुवात करूया. मग पेन्सिलने मी अगोदर ड्रॉ करून ठेवलं आहे, 5 पाकळ्या बनवायच्यात फुलांच्या, बरोबर. आता ही ZARDOSI असतं ना, जरदोसीचं जेव्हा काम करतो तेव्हा आपल्याला सगळे जरदोसीचे जे पाकळ्या आहेत ते एक समान पाहिजेत, म्हणजे तर त्यासाठी मी जी पद्धत वापरते मी ती दाखवते तुम्हाला की मी कशा प्रकारे एक समान ZARDOSI कापते. तर मी त्यासाठी वापरते काय, हा एक आपली जुनी पत्रिका होती तिचा एक तुकडा कापलेला आहे, बरोबर. मग मी काय केलं, मला अर्धा इंचाचे ह्या पाकळ्या बनवायच्या आहेत, अर्धा इंच कापायची. मग मी काय केलं बघा, अर्धा इंच इकडे, ओके. आता कटरने मी हा अर्धा इंचापर्यंत कट करून घेतला हा भाग, आणि इकडनं छोटासा आणखी एक भाग कट करून घेतला अशा प्रकारे. हा आता आपला अर्धा इंच आहे. आता मी काय करते, ZARDOSI कधीही यूज करताना पहिला ही ZARDOSI आहे ना थोडीशी खेचायची, थोडीशी, नंतर यूज करायची. जर तुम्ही एकदम खेचलात तर तिची हालत अशी होऊन जाईल, ही बघा. त्यामुळे थोडीशी खेचायची. आता बघा मला अर्धा इंचच पाहिजे म्हणून मी काय केलं, ह्याला इथे ठेवलं, ह्याच्यावर इथंच ठेवून दिलं आणि इकडनं बरोबर कट केलं. म्हणजे प्रत्येक वेळेला मी अशी एक साईजने कापू शकते, हा ही साईजने कापू शकते प्रत्येक वेळेला, ओके. मी अशाच आता हे अशा 5 पाकळ्या 5 जरदोसीचे तुकडे करून घेतलेत, ओके. अशा मी 5 पाकळ्या कापून घेतल्यात, त्याच्याबरोबर आणखी एक छोट्या जरदोसीचे तुकडे करून घेतलेत. चला सुरुवात करूया. अगोदर एक मोठा मणी, ह्या मणीला मला फिक्स करायचं आहे म्हणून मी याला डबल स्टिच करून घेतलं. ओके, आता ह्या मणीच्या बाजूने मी इथून सुई काढते. बघा, ZARDOSI भरली, बरोबर त्याच्या बाजूने पुन्हा हा धागा काढायचा एकदम जवळून. ओके, इकडनं धागा काढून मी याला कन्फर्म स्टिच करून घेते. बघा, झालं, इकडनं फिक्स केलं. आता मी ह्याच्यामधून काढते. अगोदर एक मणी घेते आणि हे जे छोटे तुकडे आहेत दिसत नाही. ओके, ही झाली आपली एक पाकळी तयार. आता आपल्याला दुसरी पाकळी तयार करायची आहे, सेम. आणि मला खूप जणांनी विचारलं होतं ट्रेसिंग करताना की मोठी डिझाईन कशी ट्रेस करायची, मोठी डिझाईन कशी ट्रेस करायची किंवा मोठी डिझाईन कशी बनवायची. तर मी त्याचा व्हिडिओ नक्कीच लवकरात तुमच्यासमोर आणणार आहे. खूप जणांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल खरंच खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
आणि आपला हा शेवटचा. ओके, बघा अशा प्रकारे आपण छोटंसं जरदोसीचं फूल म्हणजे आपल्या ब्लाऊजवर छानपैकी बुट्टा पण बनवू शकतात किंवा या प्रकारे आपण डिझाईन पण टाकू शकतात. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया आता नेक्स्ट भागामध्ये. Thank you.